महागाव येथील 6 लाखांच्या मोबाईल चोरी प्रकरणातील आरोपी अटकेत. महागाव शहरात बसस्थानक चौकातील पूर्वी या नावाची मोबाईल गॅलरी फोडून चोरट्यांनी विविध कंपनीचे 40 मोबाईल फोन चोरून तब्बल 6 लाखांच्या मुद्देमालावर डल्ला मारला होता. सदरची घटना 12 जानेवारीच्या रात्रीच्या सुमारास घडली होती. या घटनेनंतर पूर्वी या मोबाईल गॅलरीचे संचालक अमोल चिकणे यांनी पोलीस स्टेशन महागाव येथे फिर्याद दाखल केली होती. तसेच महागाव शहरात वाढत्या चोरीच्या घटनामुळे व्यापारी वर्गात भीतीचे व असंतोषाचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेच्या 12 दिवसानंतर महागाव पोलिसांनी या प्रकरणातील दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. सदर आरोपीचे नाव विनोद कोंडवा गव्हाणे, वय 30 वर्ष व अरुण शामराव मोरे, वय 25 वर्ष या दोघांना महागाव पोलिसांनी बोथा येथून ताब्यात घेतले आहे. सदर दोन्ही आरोपीकडून 13 मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहे व अधिक तपास महागाव पोलीस करत आहे.